नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण ज्याचा ताबा तो मालक आणि एखाद्याचा सातबारा आहे, जमीन तुमच्या ताब्यात आहे तर तुम्ही मालक कशा प्रकारे बनू शकतात आणि जर एखाद्याच्या ताब्यात तुमची जमीन आहे तर तुम्ही त्याला कशा प्रकारे हटवू शकतात, या विषयावरच आजचा हा व्हिडिओ अवलंबून आहे. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की खूप इम्पॉर्टंट विषय आहे. कारण की महाराष्ट्रात असं तुम्ही बघितलं तर चाळीस पन्नास टक्के असे केस आहेत की ज्यांची जमीन आहे ती दुसऱ्यांच्या ताब्यात आहे किंवा एखादं घर दुसऱ्याच्या ताब्यात आहे, दुकान एकाच्या दुसऱ्याच्या ताब्यात आहे, अशा प्रकारचे केस आहेत. तर या केसवरच हे एक सोल्युशन म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर मी याच्यात डिटेलमध्ये सांगणार आहे आणि जे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेले आहेत ते पण मी तुम्हाला समजवणार आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवून निर्णय दिलेले आहेत की एखाद्याच्या जमीन जर आपण ताबा ठेवत असू तर आपण कशा प्रकारे मान मालक बनवू शकतो आणि जर एखाद्याने ताबा ठेवला असेल तर त्याला आपण कशा प्रकारे हटवू शकतो, या सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओ मध्येच आपण बघणार आहे. तर तुमच्या मालकीची मालमत्तेची काळजी घेणे हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तसे केले नाही तर तुमची तुम्ही मोठी संकटात सुद्धा सापडू शकतात. भाडे हे निश्चित उत्पन्न आहे म्हणून लोक मालमत्तेची गुंतवणूक करतात आणि घरे, दुकान, जमीन खरेदी करतात. खरेदी केल्यानंतर ते भाड्याने देतात. अनेक वेळा मालक त्याच्या भाड्याच्या जो मालमत्तेची काळजी घेत नाही, परदेशात जातात किंवा परदेशात राहून त्याची कामात व्यस्त असतात. भाडे हा त्यांच्या बँक खात्यात दर महिन्याला येत आहे, एवढीच नाही तर त्यांना त्याची काळजी आहे. अशाच एका मालमत्तेच्या वादात प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. तो आपण पहिले बघूया की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात स्पष्ट केले की भोगवटादार एखाद्या मालमत्तेवर मालकी हक्क सांगू शकतो की नाही. मालमत्ता भाड्याने दिल्यानंतर मालम मालकाने काही गोष्टी आहेत ते लक्षात ठेवाव्यात, अन्यथा मालमत्तेचे नुकसान त्यांचं होऊ शकते. आपल्या देशात मालमत्तेबाबत काही नियम सुद्धा आहेत जे जेथे भाडेकरू मालमत्ता जी असते ती ताबा मिळवू शकते. म्हणजे अशा प्रकारे दोन हजार चौदा मध्ये हा न्यायालयीन हा निर्णय जो दिलेला आहे तो आपण बघणार आहेत की दोन हजार चौदा मध्ये उच्च न्यायालयाने या प्रकरणात आपला निर्णय फिरवला. न्यायमूर्ती अरुण मिश्रा, न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर आणि न्यायमूर्ती एम आर शहा यांच्या खंडपीठाने दोन हजार चौदाचा हा निर्णय बाजूला ठेवताना सांगितले की जर कोणी जमिनीवर दावा करत नसेल आणि बारा वर्षापर्यंत भाडेकरू जमिनीवर सतत कब्जा केला असेल तर तो त्या जमिनीचा मालक असू म्हणजे बनू शकतो, म्हणजे तो त्या जमिनीचा मालक आहे असंच त्यांनी डायरेक्टली सांगितलेलं आहे. यावर त्याचा म्हणजे खंडपीठाने सांगितलेलं आहे की यावर विचार सुद्धा केला जाईल की दोन हजार चौदा मध्ये न्यायालयाने असे त्या खटल्यामध्ये ते म्हटलेलं आहे. आता प्रतिकूल ताब्यात असलेली व्यक्ती ही जमिनीच्या ताब्यात दावा करू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने असेही त्याच्यात स्पष्ट म्हटले आहे की जर कोणी मालमत्ता कब्जेदाराकडून जमीन परत घ्यायची असेल तर त्याला ती जमीन भोगवटदाराला परत करावी लागेल. पण जमिनीच्या मालकाशी संबंधित निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की भारता भारतीय कायदा कोणत्याही व्यक्तीला बारा वर्षापर्यंत कोणत्याही जमिनीवर आपला हक्क सांगण्याचा अधिकार देतो. म्हणजे जो मालक आहे, म्हणजे समजा सातबारा माझ्या नावावर आहे तर मला त्या जमिनीवर बारा वर्षापर्यंत मला अधिकार आहे की ती जमीन माझी आहे असं सांगण्याचा अधिकार म्हणजे देतो, असं दोन हजार चौदाच्या खंडपीठ जे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याच्यात सांगितलेलं आहे. म्हणजे बारा वर्षापर्यंत जो भाडेकरू आहे तो त्याच्यावर दावा दाखल करू शकत नाही की किंवा तो स्वतःला मालक सुद्धा तिथे सांगू शकत शकत नाही. कोणत्याही जमिनीचा वाद असल्यास बारा वर्षात आत कोणत्याही व्यक्ती त्यावर दावा करू शक शकते आणि म्हणजे जो मूळ मालक आहे तो त्याच्यावर दावा करू शकतो आणि न्यायालयात खटला दाखल करून जमीन परत मिळवू शकतो. म्हणजे जर तुम्हाला अशी शंका असेल की आपल्या या जमिनीवर किंवा आपल्या दुकानावर, आपल्या रूमवर किंवा ब्लॉकवर कोणतीही प्रॉपर्टी असू द्या, त्याच्यावर जर अशा प्रकारचा म्हणजे खटला चालू असेल किंवा आपल्याला जर असं निदर्शनास आलं की आपल्या प्रॉपर्टीवर एखादा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे तर तुम्ही त्याच्या विरुद्ध खटला सुद्धा दाखल करू शकता किंवा तुम्ही त्याची पोलीस कंप्लेंट सुद्धा करू शकता. तर मी ते पुढे समजवणारच आहे कशा प्रकारे तुम्ही त्याच्यात वाचायचं आहे की जेणेकरून बारा वर्ष पूर्ण न होता आपण त्या भाडेकरूला आपण तिकडून हाकलवून लावू शकतो. आणि दुसरी काळजी तुम्हाला हे पण घ्यायची आहे मित्रांनो, जर तुम्ही तुमची जमीन घेतलेली आहे तर त्या जमिनीवर तुम्ही म्हणजे वेळोवेळ लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्या जमिनीवर कोण राहतं का, किंवा आपली जमीन एखाद्याला आपण जर दिली असेल तर तो त्या जमिनीचा कशा प्रकारे वापर करत आहे, की त्या जमिनीवर स्वतःचे तो डॉक्युमेंट बनवण्याचा प्रयत्न करतोय का, स्वतःच्या नावाने लाईट बिल बनवण्याचा प्रयत्न करतोय का. जर एखादा तुम्ही घर दिलं असेल किंवा रूम दिली असेल किंवा दुकान दिली असेल तर तिथे तो स्वतःच्या नावाने क जो प्रॉपर्टी का टॅक्स असतो तो भरण्याचा प्रयत्न करतोय का, की एखाद्या रूमचं पाणी बिल भरण्याचा प्रयत्न करतोय का, की तिथे लाईट मीटर कनेक्शन घेण्याचा किंवा नवीन ॲप्लिकेशन देण्याचा प्रयत्न करतोय का, जेणेकरून म्हणजे ही जी डॉक्युमेंट आहे तीच पुढे जाऊन त्याला उपयोगी पडणार आहे. जर त्याने म्हणजे त्याला कायद्याचं पूर्ण ज्ञान असेल तर तो अशा प्रकारे वाटचाल करत असतो की अशा प्रकारे ते डॉक्युमेंट बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या अगोदरच जर तुम्ही तुम्हाला तशी शंका असेल, जर तुम्हाला तसं निदर्शनास येत असेल, तर जर तुम्हाला तशा प्रकारची माहिती मिळत असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या जो भाडेकरू असतो त्याला तुम्ही तिथून हाकलून लावू शकतात. म्हणजेच जी मर्यादा आहे ती बारा वर्षाची आहे. तर कोणत्याही जमिनीचा वाद असल्यास बारा वर्षापर्यंत कोणत्याही व्यक्ती त्यावर दावा करू शकतो आणि न्यायालयात खटला दाखल करू शकतो जमीन म्हणजे त्याला परत मिळवण्यासाठी. आता मर्यादा कायदा जो एकोणीसशे त्रेसष्ट अंतर्गत खाजगी मालमत्तेच्या मालकीचा दावा करण्यासाठी वाढीव कालावधी म्हणजे बारा वर्ष त्यांनी दिलेला आहे. तर सरकारी जमिनीच्या मालकीचा दावा करण्यासाठी वाढीव कालावधी म्हणजे तीस वर्ष आहे. जर तुमच्याजवळ एखादी सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमिनीवर तुम्ही तीस वर्ष जर पूर्ण करून टाकले असतील तर तुम्हाला तीस वर्ष तुम्ही जर केली असतील त्याचे पुरावे सुद्धा तुम्हाला द्यावे लागणार आहेत. जर तुम्ही त्या तीस वर्षामध्ये जर एक एकही पुरावा तयार केला नसेल की जमीन तुम्ही कसता तर तिथे तुम्हाला ते तीस वर्ष मोजले जाणार नाही. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट तयार होतं त्या जमिनीवर, त्या जमिनीला जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट कोणतंही बनवू शकतात.
की लाईट बिल आहे किंवा पाणीपट्टीचा बिल आहे, घर घरपट्टी आहे, अशा प्रकारची जी डॉक्युमेंट आहेत ती तीस वर्षाची तिथे लागणार आहेत. मालमत्ताच वाचवण्यास जर असेल तर तुम्हाला बारा वर्षाच्या आत जबरदस्तीने ताब्यात जी घेतल्याची तक्रार दाखल करावी लागणार आहे. जर तुम्ही बारा वर्षाचा जर कालावधीच्या आतमध्ये जर तुम्ही तक्रार दाखल केली तर तुम्हाला त्याचा फायदा पुढे जाऊन तुम्हाला होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात स्पष्ट केले की जर को जमिनीचा ताबा बारा वर्ष पूर्ण राहिल्यास आणि मालकाने कोणतेही आक्षेप घेतला नाही तर ती मालमत्ता ताब्यात असलेल्या व्यक्तीची मालमत्ता बनते. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने डायरेक्टली म्हटलेलं आहे की जर कोणी बारा वर्षापर्यंत जो मालक आहे, सातबारा ओनर असेल किंवा घर मालक असेल, जर त्याने कोणताही आक्षेप नाही घेतला, म्हणजे तुम्ही कुठेच त्याची कंप्लेंट नाही केली की काहीच नाही केलं, तर तो जो ताब्यात घेतलेला जो व्यक्ती आहे तो तिथे मालक, कायदेशीर मालक बनून जातो. समान इच्छा किंवा पॉवर ऑफ अटर्नी आधारावर तुम्हाला कोणत्याही मालमत्तेचा मालक मानले जाणार नाही. म्हणजे जो मालक आहे म्हणजे प्रॉपर्टी ओनर आहे त्याला मग कोणत्याही प्रकारे मग तिथे ओनर मानला जाणार नाही. भाडेकरू मालमत्ता ताबा कधी करू शकतो ते पण आपण थोडक्यात समजवूया. म्हणजे जो ब्रिटिशांनी कायदा बनवलेला आहे की जो प्रतिकूल ताबा, इंग्रजीत त्याला ॲडव्हान्स पोझिशन adverse possession असं म्हणतात. या कायद्यानुसार बारा वर्ष सतत राहिल्यानंतर भाड भाडेकरूला मालमत्ता ताबा मिळू शकतो, परंतु काही अटी आणि त्या आहेत. या बारा वर्षात घरमालकाने ताब्याबाबतच्या कोणत्याही जबाबदाऱ्या कधीच पाळल्या नसतील, म्हणजेच एखादा जो घरमालक आहे त्याने कोणतीच जबाबदारी पाळली नसेल, याचा अर्थ भाडेकरू मालमत्तेवर कब्जा करणे सुरूच ठेवले असेल, म्हणजेच तिथे बारा वर्ष त्याने जर पूर्ण केले असतील, त्यामुळे कोणत्याही व्यत्सवी त्याला त्याला कोणताही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. अशा परिस्थितीत भाडेकरू पुरावा म्हणून प्रॉपर्टी डीड असेल किंवा पाणी बिल असेल, वीज बिल असेल यासारख्या गोष्टी सादर करू शकतात. हे मी नाही सांगत, हे सुप्रीम कोर्टने म्हणजेच उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तिथे तुम्ही पाणी बिल आणि वीज बिल हे सुद्धा तिथे तुम्ही देऊ शकणार आहेत. खुद सुप्रीम कोर्टाने या मुद्द्यावर एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने जमिनीशी संबंधित एका वादात ऐतिहासिक निर्णय दिलेला असून आता बारा वर्षापासून जमीन मालकी असलेल्या व्यक्तीला जमिनीचा मालक मानण्यात येणार आहे, अशा प्रकारचा हा निर्णय आहे. दोन हजार चौदा मध्ये झालेला आहे मित्रांनो. असे बरेच निर्णय झालेले आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सांगितले की जर बारा वर्षापासून कोणतीही जमिनीचा मालकीचा दावा केला नाही, जर त्या व्यक्तीने जबाबदारीने ताबा घेतला आहे तर तो मालक मानला जाईल. मात्र सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय खाजगी जमिनीशी संबंधित आहे, म्हणजे जे बारा वर्ष मी आतापर्यंत जे बोललो हे खाजगी जमिनीशी आहे. हा निर्णय सरकारी जमिनीशी लागू होत नाही, कारण की त्याचा कालावधी आहे तो तीस वर्षाचा आहे. म्हणजे तीस वर्ष तुम्ही तिथे जर पोझिशन ठेवलं असेल, तुम्ही ताबा ठेवला असेल तरच तुम्ही तिथे मग या कायद्याअंतर्गत मोडू शकता. आता मालमत्ता पुन्हा ताब्यात घेतल्यास काय करायला लागेल तुम्हाला, तर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण मालमत्ता म्हणजे कोणी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केले असेल तर तुम्हाला कायदेशीर मदत मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत. आम्ही आता मी तुम्हाला समजवतो की समस्याच्या म्हणजे सामना करण्यासाठी भारतीय कायद्यात एक संपूर्ण व्यवस्था आहे. I P सीची कलम चारशे वीस नुसार एखाद्या व्यक्तीला त्याच्या मा मालमत्तेतून म्हणजे त्याच्या स्वतःच्या मालमत्तेतून गुन्हेगारी म्हणजे बळा बळावर म्हणजेच धमकी किंवा धम म्हणजे धमकावून बाहेर काढले असेल, म्हणजे एखादा जो मालक आहे त्याला भाडेकरूने जर धमकावून बाहेर काढलं असेल तर अशा ही कलम त्यांना लागू शकते. या कलम अंतर्गत तुम्हाला तुम्ही पोलीस का पोलिसांकडे जाऊन तक्रार सुद्धा करू शकतात. त्यामुळे या कलमखाली कारवाई त्याच्यावर होऊ शकते. हा अधिकार कोणीही वापरू शकतो, म्हणजे जो मालक आहे तो हा अधिकार वापरू शकतो. आता मालकधारकांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की उदाहरणार्थ तुमचे घर किंवा इतर कोणतीही मालमत्ता भाड्याने देतात, फक्त अकरा महिन्यासाठी भाडे करार स्वाक्षरी म्हणजे करा म्हणजे करायला लागते. तथापि त्याने अकरा महिन्यानंतर नूतनीकरण केले जाऊ शकते, म्हणजे तुम्ही रिन्यू करू शकतात अकरा महिन्यानंतर. तर भले तो पन्नास वर्ष राहिला आणि जर तुम्ही जो भाडे करार आहे तो रिन्यू करत राहिले तर मग तो तिथे बारा वर्षाचा कालावधी लागत नाही, कारण की तुम्ही ती अकरा महिन्यासाठीच तिथे भाड्यासाठी दिलेले आहे. याचा फायदा म्हणजेच एक ब्रेक लागला, म्हणजे भा म्हणजे जो भाडेकरू आहे त्याच्यात कालावधीमध्ये ब्रेक लागलेला आहे, अशा प्रकारे याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता घर पाडल्यानंतर भाडेकरू ताब्यात दावा दाखल करू शकत नाही. जर तुम्ही तो घरच पाडून टाकला तर तिथे भाडेकरू आहे तो तिथे दावा दाखल करू शकत नाही. आता I P सीच्या कायद्यात जर तुम्ही चारशे सहा नुसार जर एखाद्या जमिनी मालकाने आपली मालमत्ता किंवा जमीन दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर दिली आणि ती व्यक्ती दिलेल्या मालमत्तेवर गैरवापर करत असेल किंवा मालमत्ता विकत असेल, शिवाय घर मालकाला विचारल्यानंतरही दुसऱ्या व्यक्तीला मालमत्ता परत केली नाही तर त्याला कायद्यानुसार तीन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो आणि त्या व्यक्तीला मोठी रक्कम सुद्धा भरावी लागू शकते. तुमच्यासोबतही असं झालं असेल तर तुम्ही ह्या नियमचा मदत घेऊन तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. आता I P सीची दुसरी पण एक कलम आहे चारशे शहात्तर. चारशे शहात्तर नुसार जर एखाद्या व्यक्तीने मालमत्तेचा ताबा घेण्यासाठी मालमत्ताची कागदपत्रे खोटी केली असतील आणि मालमत्तेचं नुकसान किंवा इजा पोहोचवली असेल त्या मालमत्तेवर, तरी तुम्ही चारशे शहात्तर सदुसष्ट नुसार कलम I P सीची कलम चारशे सदुसष्ट नुसार तुम्ही त्याच्यावर खटला दाखल करू शकता आणि त्याच्यात सुद्धा ब त्या कायद्यात सुद्धा तिथे तुरुंगवास आहे आणि त्याला तिथे त्याची पण भरपाई करावी लागते. तर ही अशा प्रकारचा हा मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये अशा बरेच केस आहेत आणि मला कॉलवर सुद्धा बऱ्याच लोकांनी हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे कॉल मला दोन्ही साईडने येतात की सर एवढ्या वर्षापासून आमच्या ताब्यात जमीन आहे तर ती आमच्या नावावर कशी करायची, आणि दुसरी लोक अशी पण कॉल करतात की सर आमची जमीन आहे ती दुसऱ्याच्या ताब्यात आहे तर आम्ही काय करायचं. तर त्या ठे दोन्ही केसमध्ये मी दोघांना समजव समजवतो, कारण की ते माझं काम आहे आणि माझं काम आहे हे व्हिडिओ बनवणं. तर या व्हिडिओचा असं दुसरा कोणीच काहीच समजू नये, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मला बरेच कॉमेंट आलेले आहेत की सर तुम्ही लोकांना भडकवतात, लोकांची म्हणजे बळकव जमीन बळकवण्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवून मदत करता, तर असं माझं काहीच नाही आहे. हे मी एक फक्त तुम्हाला एक जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि फायदा पण घ्या, कारण की याच्यात मी नॉलेजफुल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या काही शंका असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि लोकांनी जर नवीन चॅनलवर कोणी आलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळ बघत बघायला मिळते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.